आपण थेट जाऊया शांतता भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण माजी खासदार प्रतापदा प्रता चिखलीकर माजी आमदार राम पाटील राजोळेकर या सगळ्यांच मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि आज आपल्या माहितीकरता या ठिकाणी विशेषतः काँग्रेस पक्षाचे देगुल देगलूर आणि बिलोली या मतदार संघाचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांचे वडील रावसाहेब जयंत अंतापूरकर हे दोन वेळा विधानसभेचे आमदार होते त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतो आहे तो आजही कायम आहे काँग्रेस असेल उबटा असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल या पक्षातील अनेक दिग्गज नेते आमदार खासदार आगामी काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतील मी माननीय गीतेश जी रावणसाहेब अंतापूरकर ਜਨਤਾ ਯਾ ਇੱਥੇ ਜਨਤਾ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਦੇ ਅਧਾਰੋ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਸਹਿ ਇੱਕ ਰਿਪਰਮੇਟ ਤੋਂ ਆ ਗਏ ਨੇ ਰਾਜ ਦੇ ਕਾਰਕੁਨੀਆਂ ਤੇ ਤੋਂ ਹੋ ਗਿਆ त्यांच्यासोबत आलेले हजारो कार्यकर्ते यांचं या ठिकाणी नाव जाहीर करतो माननीय गणेश पाटील शिंपाळकर जिल्हा परिषदेचे सदस्य शिवाजीराव देशमुख पंचायत समितीचे सभापती माधवराव पिसाळे जिल्हा परिषदेचे सभापती शंकरराव कथे वार माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी माजी नगराध्यक्ष आजे आजे पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाधरजी पाटील भिंगे देवारे चंद्रकांत लक्ष्मणराव माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष पाटील माजी तालुका उपाध्यक्ष रामराव नाईक जिल्हा परिषदेचे सभापती प्रतिमा देशमुख माजी तालुका अध्यक्ष गंगा रेड्डी कोट गोरे शहापूरकर दीपक शहाणे माजी जिल्हा सचिटणीस काँग्रेस पार्टी जनार्दन बिराडदार माजी युवक काँग्रेस उपाध्यक्ष प्रशांत पाटील सरपंच संघटनेचे ते अध्यक्ष आहेत प्रशांत पाटील आचे गावकर माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेस पार्टी अभय देशमुख माजी तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष शंकरराव बाटापूरकर मातंग समाज संघटनेचे प्रमुख आहेत पप्पू रेड्डी माजी पंचायत समिती सदस्य यासह हजारो प्रमुख आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे या सगळ्यांचं आणि सावंत आहे मी या निमित्तानं माननीय देशमुख साहेबांना विनंती करतो अशोकराव चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करा सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी माजी खासदार प्रतापरावजी या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य आमदार तुषार राठोडजी राम पाटील दोडकरजी त्याचबरोबर ज्यांनी आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला काँग्रेसचे आमचे एक तरुण सहकारी जे अडीच वर्षापूर्वी काँग्रेस मधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले ते शांत विजय विजयाताई मा ताई उपस्थित देगलूर आणि बिलोरी मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधुनो आणि सर्व पत्रकार इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मिडियाचे सर्व सहकारी आणि मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी जितेश अंतापुरकर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे <laughs> अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी म्हणजे हो दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत कोविडच्या <laughs> काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जितेशला आम्ही पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं नाकारताच येणार नाही परंतु त्यांना जो कटु अनुभव मागच्या काही वर्षामध्ये विशेषतः या वर्षा सहा महिन्यामध्ये जो आला त्यामध्ये ते काँग्रेसमध्ये त्रस्त झाले मागासलेल्या समाजातून शिकून सवरून जे कष्टाने निवडून आले त्यांना मात्र काही चांगली वागणूक मी विशेषतः मी भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना खूप तिथे सहन करावं लागलं विशेषतः अपेक्षित नव्हतं त्यांनी कुठेही चुकीचं काही केलं नाही प्रामाणिकपणे काम करत होते परंतु त्यांना काँग्रेसमध्ये या मागच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये फार कटुर अनुभव आले मी काही त्यांना भाजपामध्ये असं कधी आग्रह त्यावेळेसही केला नाही आजही त्यांना मी म्हणाले पण ते म्हणाले साहेब मला इथे आता काम करणं कठीण झालेलं आहे अनुभव काही चांगले आलेले नाही आहेत आणि मी स्वतःहून स्वैच्छेने मी भाजपामध्ये आज प्रवेश घेत आहे हे त्यांनी स्वतःहून सांगितलं आणि मला खात्री आहे ते आल्यानंतर आपण सर्व जे काही सहकारी आज माझे जुने आठ आज जिल्हा परिषदचा मेंबर आहे सभापती कोणी राहिलेले आहेत नगरपालिकेला कोणी राहिलेले आहेत पंचायत समिती सभागृह राहिले सगळे प्रमुख या ठिकाणी आलेली मंडळी देंगलोळ आणि भागातली आहे हे आपण त्यांच्याबरोबर असल्यानंतर आगामी काळामध्ये त्यांचं नेतृत्व नक्कीच त्या ठिकाणी मजबूत ते काम करू शकेल अशा प्रकारची परिस्थिती निश्चित आपण पॉझिटिवली या ठिकाणी काम करू शकतो मला खात्रीन भाजपला त्या ठिकाणी चांगलं यश येण्यामध्ये भरपूर अंतापूरकरांचा आपल्याला फायदा होणारा यश मिळणार आहे आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की मातंग समाजातला एक अतिशय तडफडीचा कार्यकर्ता शालेय कॉलेज शिक्षण संपूर्ण नुकताच बाहेर पडला वडील अचानक गेल्यामुळे मग त्यांना ती संधी मिळाली मला मी पाहतोय अतिशय सरळ स्वभावाची मितभाषी परंतु काम सुद्धा तत्परतेने काम करणारे असे जितेश आज आलेले आहेत आम्हाला सर्वांसाठी खूप आनंदाची बाब आहे आणि म्हणून त्यांच्या या भाजपा प्रवेशाचं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष भावन कुडेजी देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भक्कमपणे ते भाजपला ताकद आपल्या मतदारसंघात नक्की देऊ शकतील याबद्दल आम्हाला कोणाला शंका नाही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो धन्यवाद कुमार साहेब याच्यानंतर आपल्या सगळ्यांचे नेते आमचे नेते आदरणीय देवेंद्र जी फडणवीस साहेबांना विनंती करतो या प्रवेशाबद्दल आपल्या प्रॉब्लेम आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे नांदेड जिल्ह्यातले एक अतिशय तरुण आमदार जितेश अंतापूरकर यांनी आत्ताच भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या या सर्व प्रमुख सहकाऱ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो विशेषतः माननीय अशोक चव्हाण साहेब यांच्यासोबत त्यांचे वडील रावसाहेबांनी देखील अतिशय जवळून काम केलं आमच्यासोबत ते विधानसभेमध्ये देखील होते आणि त्यांच्या दुःखद निधनानंतर जितेश त्या जागी निवडून आले आणि त्यांचं काम पुढे नेण्याचं काम जितेश करत होते मात्र जो काही त्यांना अनुभव आला तो अशोकरावांनी आताच सांगितला आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम हे जुनं आहे अनेक चांगले नेते भारतीय जनता पक्षाचे वर्षानुवर्ष नांदेड जिल्ह्यात काम करतात पण त्याचवेळी माननीय अशोकराव यांचा प्रवेश झाल्यामुळे एक वेगळं चैतन्य आपल्याला पाहायला मिळालं आणि एक वेगळी मजबूती देखील आपल्याला पाहायला मिळाली आणि हळूहळू अशोकरावांचे जे काही सहकारी आहेत कारण ज्यावेळेस अशोकरावांनी प्रवेश केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी कोणालाही आग्रह करणार नाही ज्याला यायचं असेल तो माझ्यासोबत येईल आणि आता हळूहळू जेवढे त्यांच्यासोबत काम करणारे सहकारी होते ते सगळे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला एक मजबूती देखील प्राप्त होती आहे एक सिटिंग आमदार असून देखील हा निर्णय जितेश यांनी घेतला आणि भारतीय जनता पक्षामध्ये यापुढे मी काम करेन अशा प्रकारचा संकल्प देखील त्यांनी केला त्याबद्दल ते त्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा हा जो आपला परिवार आहे हा नांदेड जिल्ह्यामध्ये अधिकाधिक मजबूत होतो आहे खरं आहे की नांदेडची लोकसभेची जी काही जागा आहे ती आपण कमी मताने त्या ठिकाणी हरलो फार काही अंतर आहे अशी परिस्थिती नाही आहे पण त्यावेळेस जी काही परिस्थिती होती जे काही फेक नरेटिव्ह होते त्यामुळे आपल्याला ती जागा निवडून येता आली नाही असं असलं तरी लोकसभेनंतर मात्र नांदेड जिल्ह्यातलं वातावरण आपल्याला बदललेलं दिसतंय त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही मजबूतीनं आता पाय रोवताना दिसते आणि मला विश्वास आहे की लवकरच अशोकरावांचे इतर सहकारी देखील जे काही तिकडे राहिलेले आहेत तेही भारतीय जनता पक्षामध्ये येतील आणि या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आणि आपली महायुतीच असेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो पुन्हा एकदा मंचावरील सर्व आपले मान्यवर माजी खासदार आहेत आपले आमदार आहेत सगळ्यांच्या वतीनं मी जितेशच्या मना मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की तुमच्यासारखा एक तरुण तडफदार नेता आल्यामुळे निश्चितच पक्षाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही खुल्या मनाने पक्षामध्ये काम करा तुम्हाला पूर्ण पाठिंबा पक्षामध्ये मिळेल आम्ही सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभे राहू पक्ष वाढवण्याचं काम हे तुम्ही कराल हा मला विश्वास आहे त्याकरता मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो ਯਾ ਨਾ ਬੇਨਤੀ ਕਰਤੋ ਕਿ ਤੇਨੀ ਯਾ ਪ੍ਰਕਸ਼ ਪ੍ਰਵੇਸ਼ਾ ਬੱਧ ਆਪਿਆ ਭਾਵਨਾ ਇੱਥੇ ਦੇਖਾ ਨਾ ਮਨਾ ਥੋੜੇ ਨਾ ਪਰਤੋ ਅੱਜ